गणतंत्र दिन साजरे करीत आहोत. तरी सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहक माननीय उपस्थित असलेले सर्व सदस्य, शिक्षकवृंद आणि चिचाळ येथील सर्व सदस्य आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपणासमोर विषय मांडते, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी.
Last minute travel plans? Now book Tatkal tickets on the Ixigo Trains app.
पण तत्पूर्वी मला असा प्रश्न पडतो की मला हाच विषय इथे मांडण्याची गरज का भासलेली आहे? कारण आज तर मी गणतंत्र दिनाविषयी बोलू शकत होते ना, पण पण इतके दिवस झाले आपल्या भारताला संविधान प्राप्त झाला असून सुद्धाही जे सामान्य माणसं आहेत त्यांच्यावरील अन्याय आणि अत्याचार अजूनही कमी झाले नाही, उलट ते उत्तराउत्तर वाढत आहेत.
India वाले डान्स.
म्हणूनच मी आपणासमोर विषय मांडते, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. विषयाची सुरुवात एका घटनेपासून करणं मला प्रचंड गरजेची वाटतं की अहमदनगर जिल्ह्यातील छोट्याशा खेडेगावातील वीट भट्टी कामगाराच्या नितीन नागे नावाचा मुलगा, घरची परिस्थिती प्रचंड हालातीची, पण स्वतःच्या हुशारीच्या जोरावर दहावीला चांगले टक्के मिळवून एका प्रतिष्ठित आणि मोठ्या कॉलेजला त्याने सायन्सला ऍडमिशन घेतली. पण त्याच्या दुर्दैवानं तो तिथल्याच एका प्रतिष्ठित आणि मोठ्या कुटुंबातील मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिथूनच त्यांच्या प्रेम कहाणीला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी मुलीचे भाऊ आणि नातेवाईक एकत्र बसतात आणि तिथूनच त्या मुलाच्या छळाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी उशिरापर्यंत आपला मुलगा शाळेतून घरी का आला नाही म्हणून त्याच्या वाटेने डोळे लावून बसलेले त्याचे आई बाबा यांना कुणीतरी येऊन निरोप देतो की तुमच्या मुलाला आत्ताच वेशीच्या दिशेने कुणीतरी घेऊन गेले. आई बाबा धावत पळतच त्या वेशीच्या दिशेने जातात, तर त्यांच्या नजरेस एक भयानक दृश्य भरतंय की वेशीच्या बाजूच्या झाडाला त्याला फाशी देण्यात आली होती. तेव्हा सूर्य पश्चिमेला अस्ताला जात होता, पण तेव्हा सूर्यच पश्चिमेला अस्ताला जात नव्हता, तर अस्ताला जात होती इथली माणुसकी, मानवता आणि सर्व माणसांमधलं माणूस पण. मला वाटतं हे जे गर्दीतलं माणूस पण संपलंय ना, त्याचे शोध घेणे मला प्रचंड गरजेचे वाटते. मग जगप्रसिद्ध विचारवंत कार्ल मार्क्स सांगतो की व्यक्तीच्या अस्तित्वातून त्याच्या जाणीवा नाही, तर तिच्या जाणीवेतून तिच्या अस्तित्वाची निर्मिती होते. आणि हीच जाणीवेची घिनगी जेव्हा काळजाच्या यज्ञकुंडात पडून जी आग उसळते ना, तेव्हा खऱ्या अर्थाने माणसाच्या नव्या अस्तित्वाची निर्मिती झाली असते. मग जर एखाद्याला नवं अस्तित्व निर्माण करायचे असेल तर त्याने आधी माणूस म्हणून स्वीकारायला हवं ना. कारण एक काळ असा होतो की वरून पाणी ओतणाऱ्या हाताला खाली ओलुडी म्हणून हात घेणारे हात हे आपल्यासारखेच आहेत याची अजिबात जाणीव नव्हती. पण आज काळ बदलला, त्या हाताची जाणीव झाली, अर्थातच वेशी बाहेरच्या हाताची जाणीव झाली. पण वेशी बाहेरचे जगणं संपलं असं आपण अजिबात म्हणू शकत नाही ना. आणि जोपर्यंत हे वेशी बाहेरचे जगणं संपत नाही तोपर्यंत मला वाटतं गर्दीतलं जे माणूस पण संपलंय ना, त्याच्या पुन्हा मानवतेकडे प्रवास अजिबात होऊ शकत नाही. का मग आपल्यामधलं जे माणूस पण हरवलं आहे तर ते कुठल्या माध्यमातून किंवा कुठल्या उदाहरणाच्या माध्यमातून हरवलेले आहे? तर मला वाटतं रेल्वेमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे अपंग किंवा अंध व्यक्ती गाणी म्हणण्याचे आणि वाद्यवादनाचे काम करताना आपल्याला दिसतात ना, त्या सर्व माणसांना एकत्र करून एक ऑर्केस्ट्रा आणि स्वराधार नावाची संस्था स्थापन करणारी कुमारी हेमलता तिवारी, चोवीस वर्षाची तरुणी, मला वाटतं ती सुद्धा हरवत चाललेल्या काळामध्ये एक माणूसपणाचे जिवंत आणि प्रचंड मोठं उदाहरण आहे. किंवा एक कल्पेश ठाकूर नावाचा युवक मुंबई पुणे महामार्गावर जे मोठे मोठे अपघात होतात ना, त्या अपघातग्रस्तांना हॉस्पिटल पर्यंत नेऊन पोहोचवण्याचे काम करते. मला वाटतं तो तरुण सुद्धा एक माणूसपणाचे जिवंत आणि प्रचंड मोठं उदाहरण आहे. इतकंच काय तर त्या काळी संत ज्ञानोबारायांना कर्मठ समाजांनी प्रचंड त्रास देण्याचे आणि छळण्याचे काम केले होते. त्या काळी संत ज्ञानोबारायांनी त्या छळावर आणि त्या त्रासावर मात करून अवघ्या विश्वाच्या कल्याणाची भाषा बोलण्याचे काम साधतात की हे विश्वाची माझी घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण असे म्हणून संपूर्ण जगाच्या कल्याणाची आणि हिताची भाषा बोलण्याचे ते काम साधतात. मग इथपासून हा प्रवास सुरू होतो. बुद्ध म्हणतात अतद्वीप भव, प्राचीन ऋषीमुनी म्हणतात की तमसोमो ज्योतिर्गमय. इतकंच काय तर त्या काळामध्ये संत तुकोबारायांना जर प्रश्न केला ना, तुकोबाराय या जन्माला येण्यामागचे तुमचे नेमकं उद्दिष्ट काय, तर ते आपल्या अभंगगाथेच्या माध्यमातून सांगतात, उजळावया आलो आता खरा खोटा जिवाळा, पुरते हे जनन म्हणून देखावे डोळा येतो कळवळा आम्हा. मला वाटतं सर्वसामान्य माणसाच्या वाटेमध्ये उजेडाची आणि प्रकाशाची मशाल घेऊन उभे राहणारे हे सर्व संत माणसाच्या माणुसकीच्या दिशेने प्रवास करत आहेत. कारण मध्यंतरी पुण्यामध्ये बहुजन क्रांती मोर्चा आणि काही दिवसांनंतरच मराठा मूक क्रांती मोर्चा सुरू करण्यात आला होता. त्या दोन्ही मोर्चामध्ये एक साधर्म्याची गोष्ट अशी होती की त्या दोन्ही मोर्चामध्ये एक मुस्लिम आजोबा पाणी वाटपण्याचे काम करत होते. त्या मुस्लिम आजोबांना कित्येक जणांनी जाऊन प्रश्न केला की आजोबा, हे दोन्ही मोर्चे तुमच्या धर्माचे नाही तरी सुद्धा तुम्ही ते पाणी वाटपण्याचे काम का करता? तर आजोबांनी जे उत्तर दिलंय ना ते फार समर्पक होतं की जरी हे दोन्ही मोर्चे माझ्या धर्माचे नाही तरी सुद्धा मी एक माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसांना पाणी वाटपण्याचे काम करत आहे. मला वाटतं हे जे मुस्लिम आजोबा आहेत ना ते माणूसपणाचे प्रचंड आणि प्रचंड आणि भव्य उदाहरण आहे. मग मग इतकंच काय तर आपला जर प्रवास माणुसकीच्या दिशेने करायची असेल तर मला एक समर्पक उदाहरण द्यावंसं वाटतं की एका बाजूला भूक लागत नाही म्हणून हॉस्पिटलला जाणारी माणसं आहेत, दुसऱ्या बाजूला भूक लागल्यावरचं खाल्लेलं पचत नाही म्हणून हॉस्पिटलला जाणारी माणसं आहेत आणि तिसऱ्या बाजूला दोन्ही वेळचं अन्न मिळत नाही म्हणून अन्नाविना भुकेने तडफडून मरणारी माणसं आहेत. मला वाटतं जेव्हा ह्या तिन्ही माणसांच्या एकमेकांच्या आयुष्याशी स्वर स्वर जोडला जाईल ना तेव्हाच नक्की माणसातला माणूस पण सिद्ध झालेला असेल. आणि जर आपल्याला त्या या माणसातलं माणूस पण जर सिद्ध करायचे असेल ना तर आपल्याला आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सूर जोडून ठेवला पाहिजे. का- कारण कारण लक्ष्मी अग्रवाल हे अत्याचारग्रस्त कित्येक मुलींचं संघटन करून त्यांना भविष्याची एक नशा नवी दिशा दाखवण्याचे काम करते. मला वाटतं ती सुद्धा माणूसपणाचे एक जिवंत आणि प्रचंड मोठं उदाहरण आहे. पण नुसतं संवेदनशील असून चालत नाही तर सत्वांचं पाईक व्हावं लागतं ना, तेव्हाच जगण्याच्या पसैतान जन्माला येतो आणि संपूर्ण जगाच्या कल्याणाची भाषा बोलण्याचे काम साधले जाते. मग ही जगाच्या कल्याणाची कल्याणाची आणि हिताची भाषा बोलण्यासाठी आपल्यामधले जे माणूस पण हरवलेले आहेत ना ते आधी शोधणं गरजेचे मला गरजेचे वाटते.
कारण एक दंगल नावाची कथा होती, ज्या कथेमध्ये एक मुस्लिम मुलगा आणि एक हिंदू मुलगा रस्त्यावरती एकत्र खेळत होते. खेळता खेळता दोघांचेही भांडण झाले. भांडण होऊन रडत रडत घरापर्यंत गेले. घरापर्यंत जाऊन प्रतिष्ठेचा विषय बनला. प्रतिष्ठेचा विषय बनून पालकांचे भांडण झाले आणि तेथूनच शेवटी हिंदू मुस्लिम दंग उसळ दंग उसळला. पण कथेचा शेवट मात्र मार्मिक शब्दात होतो की जे दोन मुलं पहिल्या दिवशी रस्त्यावरती भांडले होते ना, ते दुसऱ्या दिवशी तेच दोन मुलं रस्त्यावरती तितक्याच निराकतेशी रस्त्यावरती एकत्र खेळत होते. मला वाटतं जात, धर्म, पंथ, वंश ह्या सर्व चौकटी भेदून जर आपला प्रवास माणुसकीच्या दिशेने करायची असेल तर मला वाटतं आपल्या बालपणातील निराकतेशी त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सूर जोडून ठेवला पाहिजे. तेव्हाच माणसातला माणूस पण सिद्ध झालेला असेल. शेवटी काय तर सा रे ग म प ध नि सा, सा पासून सुरू होणारी सामाजिक बांधिलकी, म पासून सुरू होणारी मानवता शेवटी साच्या स्वरूपाने पुन्हा समानतेच्या सुखसागराला येऊन भेटणारे इतकाच मोठा आशावाद व्यक्त करते. आणि आयोजकांनी मला इथे वेळेच्या अभावी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.